ladki bahin योजनेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने जोरदार मुसंडी मारली आहे. दरम्यान महायुतीच्या या विजयात मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा मोठा वाटा आहे. याचबरोबर या निवडणुकीच्या प्रचारात महायुतीच्या नेत्यांनी योजनेचे पैसे 2100 रुपयापर्यंत वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता निवडणुकीनंतर राज्यातील महिला योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये बीड परभणी मुद्द्यावर उत्तर देताना विविध विषयांना हात घातला. यावेळी ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने अनेक योजना जाहीर केल्या होत्या. या योजनेची पूर्तता करण्यासाठी 35,000 कोटीची पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसाठी 1400 कोटी रुपये इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेतून कुणाचे नाव कापणार? ladki bahin योजनेमधून कुणाचे नाव कापले जाणार नाही. समाजामध्ये काही चांगल्या आणि काही वाईट प्रवृत्ती असतात. काही महिलांनी 3 ते 4 खाते तयार करून लाभ घेतला आहे. असे असल्यास त्यांच्यावर कुठेतरी निर्बंध आणणे आवश्यक आहे. मात्र कुणाचेही नुकसान होणार नाही. आम्ही दिलेले प्रत्येक आश्वासन पाळू, असेही मुख्यमंत्री म्हणाले. तसेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता डिसेंबरच्या अखेर मिळण्याची शक्यता.